Bhadgaon तालुक्यातील कोठली गावातील दमदार नेतृत्व, सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, जनसामान्यांचे समस्यांची जाण व तळमळ असणारे, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी किंवा पद नसताना सर्व जनसामान्यांच्या समस्या सोडवत स्वतःचा कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे जय बाबाजी भक्त परिवाराचे निष्काम भक्त, जिल्ह्यातील आजी माजी सैनिकांचे आधारस्तंभ, तर Bhadgaon तालुक्यातील कजगाव-वाडे गटाचे आश्वासक व भावी जिल्हा परिषद नेतृत्व, नेहमी सुख दुःखात हजर राहणारे जनतेच्या हृदयातील सच्चा सैनिक समाधान भाऊ पाटील यांचा दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता Bhadgaon तालुक्यातील कोठली गावातील गणपती मंदिरात अभिष्ट चिंतन सोहळा पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यासह राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील दिग्गज हितचिंतकांसह मित्र परिवाराची गर्दी लोटली होती. त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यादरम्यान पाचोरा Bhadgaon मतदारसंघातील शिवसेनेचे पदाधिकारी, कजगाव-वाडे गटातील जनतेसह Bhadgaon तालुक्यातील जनता, पत्रकार बांधव, कोठली गावातील नागरिक तसेच जय बाबाजी भक्त परिवारातील मित्र परिवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आपल्या गावाचे सुपुत्र, रिटायर मिलिटरीमॅन, जय बाबाजी परिवारातील एक भक्त आणि शिवसेनेचा तालुका प्रमुख आदरणीय समाधान बापू यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब जिबू, शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय देसले दादा, उपजिल्हा प्रमुख आदरणीय विशाल दादा, शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय सुधाकर भाऊ, समाधान बापू, या ठिकाणी उपस्थित असलेले शेतकी संघाचे चेअरमन आदरणीय भैयासाहेब, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय भुराप्पा, बाजार समितीचे उपसभापती आदरणीय पी ए दादा, डॉक्टर प्रमोद पाटील, युवराज आबा, मार्केटचे संचालक आणि युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष लखीचंद भाऊ, सगळ्यांचं नाव घ्यायची इच्छा आहे. आदरणीय खेडकर अण्णा, दोघेही शहर प्रमुख, शिवसेनेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आणि समाधान भाऊंच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय समाधान बापूंना परमेश्वर उदंड, निरोगी, धनदायी आयुष्य देवो आणि त्यांच्या मनात असलेल्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण करो ही आपल्या सगळ्यांच्या वतीने मी पहिल्यांदा परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. बांधवांनो, आज मला असं वाटत होतं बापूंकडे पाहिल्यानंतर मला वाटलं बापू माझ्यापेक्षा मोठे असतील, पण मी बापूंना वय विचारलं की बापू आज किती वर्षाचे झाले, तर त्यांनी सांगितलं मी एकोणचाळीस वर्षाचा आहे. मी आश्चर्यचकित झालो आणि त्यांना विचारलं तुम्ही नेमकं भरती केव्हा झाले? एक वयाच्या साडे सोळाव्या वर्षी या देशाची सेवा करायला आपल्या गावाचा सुपुत्र गेला आणि अठरा वर्षाचा बॉन्ड पूर्ण करून पुन्हा एकदा या गावाची, या तालुक्याची सेवा करण्याकरता सज्ज झाला. हे तुमचं, माझं, आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. बांधवांनो, आज मला सांगताना आनंद होतो की आज पाचोरा आणि भडगाव तालुका हा कदाचित जळगाव जिल्ह्यातला हा क्रमांक एकचा तालुका असा आहे की सगळ्यात जास्त फौजी सैनिक हे कुठल्या तालुक्यात असतील तर ते पाचोरा आणि भडगाव तालुक्यात आहे. हे तुमचं, माझं, आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. मला चांगलं आठवतं, आज जर का तुम्ही पाहिलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त शहीद होणारा जवान कुठे असेल तर तो आमचा पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये. हे सगळं चित्र पाहिल्यानंतर मिलिटरीत असलेला प्रत्येक व्यक्ती, मग त्याची धर्मपत्नी असेल, त्याचे आई वडील असतील, त्याचे भगिनी असतील, त्यांचा भाऊ असेल, हा जेव्हा देश सेवा करतो त्यावेळेस माझा भाऊ, माझी मुलगा, माझा नवरा हा सुखरूप कसा रिटायर होईल याची चिंता मला वाटतं आई प्रत्येक आई वडिलाला, प्रत्येक पत्नीला पडलेली असते. आणि म्हणून मी या कोटली गावाला, या परिसराला याच्यासाठी भाग्यवान म्हटलो की देश सेवा केल्यानंतर आमचा दादा समाधान बापू हे सुखरूप या ठिकाणी आले. तिकडेही सैनिक होते. रावसाहेब जिबूंनी सांगितलं की पाच वर्ष थोडेसे बाजूला गेले, पण शेवटी तिकडेही सैनिक होते आणि इकडे आल्यानंतर सुद्धा शिवसैनिक म्हणून या ठिकाणी आले. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
मी सहज गप्पा मारता मारता ते प्रत्येक जण आमचे सर इथं ते काय माहिती त्यांना का कानात सांगून देतात काय माहिती. आमचे महाजन सर सूत्रसंचालन करायला लागले. लखीचंद भाऊंच्या वाढदिवसाला गेलो, भावी नगराध्यक्ष भावी नगराध्यक्ष खालचे सगळे माझ्याकडे बघत होते. आता इथेही आले भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी जिल्हा परिषद सदस्य इकडे तिकडून मला माझ्याकडे पाहत होते. तोपर्यंत समाधान बापू म्हणे, आप्पा दोन हजार वीस पासून चला दर वरीतले वाढदिवस होना की भावी भावी जायकी राहिलो म्हणे. पण बापू ये शिवसेना है, ही शिवसेना आहे, निश्चितपणे आपण काळजी करू नका, परंतु मला मर्यादा आहे, जोपर्यंत आरक्षण निघत नाही तोपर्यंत मी ह्या विषयावर मला वाटतं भाष्य करणं चुकीचं आहे. पण आपण काळजी करू नका. हा ही शिवसेना, हा किशोर आप्पा, हे गाव, हे मतदारसंघ जेव्हा केव्हा हा डिसिजन होईल त्यावेळेस शंभर टक्के शिवसेना आणि हे गाव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून तुम्हाला न्याय देण्याची भूमिका मला वाटतं या ठिकाणी असणार आहे. त्याच्यामुळे आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. आता एकदा नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समितीचं इलेक्शनचे आरक्षण एकदा का निघाले तर निश्चितपणे न्याय देण्याची भूमिका माझ्याकडून आमदार म्हणून मी आपल्याला ग्वाही देतो की आपल्याला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी असेल. बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, कारण बापूंचा जो काही गोतावडा आहे मग याच्यामध्ये शिवसैनिक तर आहेतच, पण मग तो जय बाबाजींचा परिवार असेल. मी गेल्या अनेक वर्षापासून त्यांना पाहतोय की ते जय बाबाजी परिवारामध्ये पूर्ण वेळ रमलेले त्या ठिकाणी दिसतात. मग ते आपले सगळे रिटायर मिलिटरी मॅन असतील, सगळे सैनिक असतील, त्या सगळी सैनिकांची सुद्धा एक वेगळं नातं जोपासण्याचं काम आपल्या गावाचे सुपुत्र आदरणीय समाधान बापू त्या ठिकाणी करतात. आणि आता त्याच्यामध्ये भर आपल्या शिवसेनेची पडली, शिवसैनिकांची पडली, आमच्या सगळ्या माता भगिनींची पडली. त्याच्यामुळे निश्चितपणे आपण मला वाटतं काळजी करण्याची आवश्यकता नाही. आज अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण जे जे काही लोक, मग ते डॉक्टर असतील, पत्रकार असतील, पोलीस पाटील असतील, आमच्या सी आर पीच्या ताई असतील, या बचत गटाच्या आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष असतील, या सगळ्या भगिनींना.
आपण आवर्जून आज या वाढदिवसाच्या निमित्तानं, अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या समाजाची सेवा करणारा जो घटक आहे याला ओळखून आपण आज त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करण्याचा प्रयत्न बांधवांनो या ठिकाणी केला. खऱ्या अर्थाने या लोकांनी, मग ते डॉक्टर असतील, आज मग ते बी एच एम एस असतील, बी एम एस असतील, परंतु बांधवांनो या खऱ्या अर्थाने या डॉक्टरांनी दोन हजार वीस मध्ये एकोणावीस वीस मध्ये आलेला जो कोरोना आहे त्या कोरोनामध्ये जर का कोणी आपल्याला खऱ्या अर्थाने साथ दिली असेल तर ती मला वाटतं आमच्या ह्या ग्रामीण भागातल्या सगळ्या गोरगरीब डॉक्टरांनी आमच्या या गोरगरीब जनतेला दिलंय. आणि याच्यासाठीच आवर्जून समाधान बापूंनी त्यांना आठवण केली आणि या सगळ्या मला वाटतं सगळ्याच डॉक्टरांचा सन्मान या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. ही तीच परिस्थिती की आपल्या गटातल्या आमच्या ज्या सी आर पी ताई आहेत यांना देखील सन्मान त्यांनी केला, आठवणीने सन्मान केला. आमचे पत्रकार बांधव आहेत, या पत्रकार बांधवांचा देखील सन्मान या ठिकाणी केला. मी तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने आता जेवणाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे जेवणाचा आहे ना, हा नाही, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला बापूंना ऐकायचं आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ न घेता मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांच्या वतीने परमेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करेल की बापूंच्या मनात असलेल्या सगळ्या अशा आकांक्षा पूर्ण होऊ दे, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आजचे ज्यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा, सदिच्छा, शुभ आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत, असे आजचे सत्कार मूर्ती समाधान भाऊ पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख उर्फ श्रावण दशरथ पाटील यांना मी विनंती करतो, आजच्या या सुंदरशा आपल्या कौटुंबिक पारिवारिक कार्यक्रमाला उत्तरदायित्व म्हणून आलेल्या सर्वांचं आपण या ठिकाणी नूर ऋण निर्देश व्यक्त करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. समाधान भाऊ पाटील.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊच्या कुशीत जन्मलेला स्वराज्याचा सूर्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणाशी वंदन करून, जगद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या चरणाशी वंदन करून आज माझ्या वाढदिवसानिमित्त आलेले कार्यसम्राट आमदार व या कार्यक्रमाचे अध्यक्ष किशोरप्पा पाटील, जिल्हा प्रमुख रावसाहेब जीवू पाटील, उपजिल्हा प्रमुख विशाल दादा, राजू दादा, प्रदीप दादा, समन्वय समितीचे अध्यक्ष युवराजबाबा पाटील, पी ए दादा पाटील, प्रमोद दादा पाटील, भैयासाहेब पाटील, आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब लकीचंद पाटील, तालुका शहर प्रमुख आमचे बबलू दादा, दुसरे शहर प्रमुख आबा चौधरी, आमचे मार्गदर्शक भुराप्पा पाटील, गोंडगावचे आबा कैलास नाना, लकीचंद भाऊ और आणि या ठिकाणी बरेच सभापती व्यासपीठ व या माझ्या वाढदिवसानिमित्त आलेले सर्व माझे मार्गदर्शक ज्येष्ठ श्रेष्ठ. मी सतरा वर्षे देशसेवा करून आल्यानंतर आप्पासाहेब त्या टायमाला कोरोनाची दुसरी लाट सुरू होती. त्या दुसऱ्या लाटेचे भय पाहून मला त्या टायमाला जनता एवढी भयभीत झाली होती, मला वाटलं आपण काहीतरी या टायमाला करायला पाहिजे. त्या टायमाला मी हायप्लोकोराईड फवारणी सुरुवात केली. त्या टायमाला माझ्या डोक्यात कुठलंही राजकारण नव्हतं, माझ्या परिवाराला कुठलाही राजकीय वारसा नव्हता. त्या टायमाला एक जनसेवा म्हणून मी माझ्या कार्याची सुरुवात केली. करता करता हळू गाव दर गाव, त्या टायमाला तुम्हाला पंचायत समिती गट आणि जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गट या गोष्टीचीही क कल्पना नव्हती. मी आपलं काम करत गेलो आणि आता या ठिकाणी संपूर्ण गटातील माझे मार्गदर्शक, माझ्यावर प्रेम करणारी मंडळी, या मंडळीने मला या गोष्टीची सूचना दिली की आपण असे जन कार्य करत आहात, आपण असं असं करा. त्या टायमापासून सुरुवात केली मी जनसेवेची, करत राहिलो करत राहिलो. पहिला वाढदिवस आला, पहिला वाढदिवस झाला, निवडणुका लागतील निवडणुका निवडणुका लागतील तर दुसरा वाढदिवस झाला, तिसरा वाढदिवस झाला, आज पाचवा वाढदिवस येऊन ठेपलेला आहे. म्हणून मी आप्पा साहेबांना बोलतो, जेडपीचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो, परंतु भावी म्हणून का होईना मला या कजगाववाडे गटाने एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून प्रत्येक ठिकाणी प्रेम दिलं, या गोष्टीचा मी सर्वांचा आभारी आहे. दुसरं, राजकारणात आप्पासाहेब जवळजवळ आता तीस वर्षापासून मी पाहतोय. मला एक कडवडा झाली की माझ्या गावातून या तालुक्याला पण ना पंचायत समितीमध्ये ना झेडपीमध्ये कुठेही संधी मिळालेली नाही आहे. ती संधी या जनतेने माझ्या स्वरूपात व आपल्या आशीर्वादाने द्यावी, या ठिकाणी हीच मी सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपण एवढे सर्वजण एवढ्या पावसात माझ्यासाठी वेळ काढून आलात, हे प्रेम पाहून मी खरोखर भरून गेलो आहे.
आणि मी या याबद्दल तुमचा आभारी आहे. तुम्ही येऊन मला इथं शुभाशीर्वाद दिले यासाठी मी सर्वांचा आभारी आहे. कार्यक्रम सं संपल्यानंतर भोजनाची उत्तम सोय केलेली आहे. सर्वांनी भोजन करून जाणे, पाणी वगैरे काही लागणार नाही. वॉटरप्रूफ मंडळाची या ठिकाणी सोय केलेली आहे. बस एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो व आपले सर्वांचे पुनश्च आभार मानतो. जय हिंद, जय बाबाजी.
धन्यवाद समाधान भाऊ. ज्यावेळेस सर्व जग हा कोरोनाच्या विडख्यामध्ये अटकला होता आणि त्यावेळेस आपण खऱ्या अर्थानं समाजसेवेचा वसा हाती घेतला. जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते चालते झाले, जे चालते होते ते धावते झाले आणि जे धावते झाले ते आज तुमच्या रूपानं सर्वांना आवडू लागले. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आप्पासाहेबांचा आशीर्वाद, मार्गदर्शन सदैव आपल्या सोबत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.